नमस्कार मित्रांनो, दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पासून ते नऊ मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये bmc कार्यकारी सहाय्यक या पदाचे कागदपत्र पडताळणी होणार आहे. ती होणार आहे Mumbai public school, Bhavani Shankar road, Brahman Seva Mandal जवळ, दादर पश्चिम, मुंबई या ठिकाणी कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर यामध्ये bmc कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची वेटिंग लिस्ट अद्यापपर्यंत लागलेली नाही. तर या संदर्भात विविध कमेंट आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून येत आहेत. तर त्याच संदर्भात माहितीसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो. जी आता मेरिट लिस्ट लावलेली आहे किंवा निवड यादी लागलेली आहे त्यामधील ज्या विद्यार्थ्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवले आहे त्यापैकी जे विद्यार्थी गैरहजर असतील कागदपत्र पडताळणीला, त्या गैरहजर विद्यार्थ्यांच्या यादीनुसार आपल्याला पुढील वेटिंग लिस्टची यादी लावण्यात येणार आहे, अशी माहिती आपल्याला कार्यालयाकडून मिळालेली आहे मित्रांनो. आता काही विद्यार्थी आहेत, आपण मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन हे सिलेक्शन हे bmc कार्यकारी सहाय्यक या पदाकरिताही झालेले आहे आणि इतरही परीक्षेमध्ये ते विद्यार्थी पास आहेत. तो व्हिडिओ आपल्याला वर आय बटनमध्ये दिसत असेल, त्या ठिकाणी जाऊन आपण तो व्हिडिओ बघायचा आहे, असे कोणते विद्यार्थी आहेत. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आपल्याला त्या विद्यार्थ्यांच्या यादीची लिंक मिळणार आहे. जर ते विद्यार्थी कागदपत्र पडताळणीला गैरहजर असतील तर आपल्याला वेटिंग लिस्ट कार्यकारी सहाय्यक या पदासाठी बघायला मिळणार आहे.